नर्मदे हर. आणि आज आपला परिक्रमेतला 86वा दिवस. सकाळच्या वाजलेत 7:30 आणि आपण निघतोय. रात्री ज्या शाळेमध्ये थांबलो होतो मेहता या गावामध्ये, तर तिथून आज भरपूर उशीर झाला आपल्याला निघायला. आज आंघोळी इथं केलेलं नाहीत आपण, रस्त्यात पाहू. आज रात्री किडनी स्टोनच्या प्रॉब्लेममुळं बराच त्रास सहन करावा लागला. 3-4 वाजल्यापासून झोप नव्हती. सकाळी 6 वाजता जे दोन इथं वॉकिंगला चालले होते काही माणसं, तर त्यांना सांगितल्याच नंतर जे मेहता गावातला डॉक्टर आहे तर त्यांना बोलून आणलं. <clears throat> 6 वाजता ते आले, त्यांनी इंजेक्शन दिलं. तर त्यानंतर आपण जरा आराम करून चाललो आहे पुढं. बघू, आज सूर्य अजून उगवलेला नाही आहे, ढगाळ वातावरण आहे पूर्ण. नर्मदे हर. त्यांनी मेडिकल वगैरे दिलंय. 500-600 किलोमीटरचं अंतर राहिले फक्त परिक्रमेतलं. आणि हा परिक्रमेत दुसऱ्या वेळेस त्रास आहे किडनी स्टोनचा, कारण पहिल्यांदा ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस तर अशी परिस्थिती होती की गावही बरोबर नव्हतं आपल्याला, फक्त 1-2 घर लागले होते. पण त्यावेळेस नर्मदे हर, त्यावेळेस 1-1.5 तासामध्ये त्रास कमी होऊन गेला. पण आज आम्हाला तसंच वाटलं की 5-6 वाजेपर्यंत त्रास कमी होईल, पण तो जास्त वाढत होता. त्यामुळं डॉक्टरांना बोलून इंजेक्शन घेतलं. चाललो आहे आपण आता पुढं, जे की लखना 2 आहे, तर लखना 2 इथून 30 किलोमीटरवरती आहे. बघू आज लखना 2ला पोहोचतोय का अलीकडं, कारण आता निघायला पण उशीर झाला आहे. अजून वाटत कुठेतरी थांबून आरती आंघोळ, त्यामुळं आज बराच लेट होईल आज. चला, आपण काल जो आपला परिक्रमा मार्ग आहे तर तो सोडून आपण अर्धा किलोमीटर आतमध्ये आलतो. समोर जे टॉवर दिसतंय तर तिथं आपल्याला रस्ता आहे, तिथून परत आपल्याला परिक्रमा मार्ग लखना 2 आहे. मेहतामधून निघतोय आपण, हा दुसरा चहा आहे मेहतामधला. चलो भैया, नर्मदे हर. चला, आपण मेन रोडला लागलोय, जो की लखना 2 नरसिंगपूर हायवे.
सकाळी आपण ज्या गावातून निघलो होतो तर जवळजवळ 10 वाजल्यात. वाटत आपल्याला आंघोळीची कुठं सोय नाही झालेली. तर पुढे एक गाव लागले धनोरा. हे कोणचं गाव आहे? दिवरी. तर दिवरी गाव लागले आपल्याला. आणि इथं आपण एका घरी आता आंघोळ करतोय. आपण विचारल्याच नंतर ते म्हटले की बोर चालू करतो, आंघोळ करू, आरती घेऊ. बराच उशीर झालाय. आपण कहाणीमध्ये आलोय. काल आपल्याला आश्रम या गावातच लागणार होता. रात्री जर मेहतामध्ये नसतो थांबलो तर आपल्याला कहाणीपर्यंत मध्ये आश्रमही नाही आणि काहीच नाही आहे. तर मेहतापासून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर आहे कहाणी या गावाचं अंतर. तर या गावामध्ये परिक्रमावासियांसाठी अन्नक्षेत्र आहे आणि आश्रम आहे. चला आपण बघू आज कुठं थांबायचं आहे. 11 वाजलेत आत्ता. जर आश्रम जवळ असेल तर आपण थांबू, नाही तर मग आपल्याला पुढं गेल्याच्या नंतर आज बनवावं लागेल हाताने. इथून लखनादोन 21 किलोमीटर आहे. सकाळपासून आपण 7-8 किलोमीटर चाललोय. मध्ये आंघोळीला बराच वेळ गेला आपला तिथं. नर्मदे हर. चला बालभोग घेऊ कहाणीमध्ये. नर्मदे हर. ये आश्रम अंदर पड़ेगा क्या?
आश्रम वो है वो सामने।
अच्छा अच्छा अच्छा.
रुक रहे हो क्या?
नहीं अभी चले गए आगे.
चल जाओ, बाल भोग करा दे तो।
हाँ
ये आश्रम अब आप लोग आए हो, अब आपकी गिनती करके फिर बनना चालू होगा।
अच्छा अच्छा.
हाँ,
आगे कितना किलोमीटर पे आश्रम मिलेगा?
आगे 20 किलोमीटर में लखनादौन में डायरेक्ट।
लखनादोन में डायरेक्ट.
क्या कारण बताओ?
चला इथं बालभोग करायला बसलोय आणि इथंच आश्रम आहे या गावामध्येच. तर आपण आज इथंच थांबतोय आश्रमामध्ये, कारण इथून 21 किलोमीटरपर्यंत लखनादोनपर्यंत एकही आश्रम नाही आहे. तर हे गेलेत मेडिकलवाले आपल्याला बालभोग आणण्यासाठी. तर ते विचारित होते की आपल्याला काय नाश्त्यामध्ये आणायचं, तुम्हाला जे आवडत असेल ते. पण आपल्या परिक्रमामध्ये येऊन आपले सगळे आवड निवडच संपली, सगळे काही आणा चांगलंच लागते. तर चला इथं बालभोग करू. समोरच इथं आश्रमाचा बोर्ड आहे, हे अन्नक्षेत्र. तर आपण तिथं गेल्याच्या नंतर ते आपल्यासाठी स्वयंपाक बनवत आहे. तर यांनी सांगितलं की अर्धा 1-1.5 तास लागेल तुम्हाला. तर आपण इथं थांबू आज आश्रमावरतीच, मग पुढं 10-12 किलोमीटर जे असेल ते. चला आज मस्त बालभोग झाला आपला, जलेबी आणि गरमागरम समोसे.
तर हे अन्नक्षेत्र आणि नर्मदे हर. भैया यही है ना आश्रम? चला आपण आपलं बॅग ठेवू, बसू, आज आराम करू. बाजू द्या, बाजू द्या चांगलं त्याला. नामा इकडं बघा. दुपारच्या वाजल्या 2 आणि आपण कहाणी या गावामधून निघतोय आश्रमावरून. तर आज सकाळपासून आपण फक्त 7 ते 8 किलोमीटर चाललोय मेहता या गावापासून आणि कहाणीमध्ये 11 वाजता पोहोचलो होतो. तर एक जणाने आपल्याला नाश्ता दिला. त्यानंतर त्याने सांगितलं की पुढं आश्रम डायरेक्ट 20-21 किलोमीटरवरती आहे लखना 2ला. त्यानंतर आश्रमावरती जे स्वयंपाक बनवतात त्यांना फोन करून सांगितलं की 6 परिक्रमावासी आलेले आहेत. तर आपण कहाणीमध्ये थांबलो आश्रमावरती. आपला स्वयंपाक त्यांनी आणि आपण सगळ्यांनी मिळून बनवला. चपात्या केल्या, भात, भाजी आणि आत्ता वाजले 2. तर आपण आता निघालो लखना 2कडं, जे की इथून 21 किलोमीटरवरती. मध्ये बघू कुठं आश्रम लागलं काही. 21 किलोमीटर तर नाही जाणं शक्य, कारण आज तब्येतही बरोबर नाही आहे आणि सगळे थकलेत, उशीर पण झाला आहे. आणि ज्यावेळेस आराम अगोदर झालता जेवण बनवायच्या अगोदर, आणि अजून आराम करायचं म्हटलं तर बराच वेळ लागेल, त्यामुळं अर्धा एक तास चालू, त्यानंतर परत कुठंतरी 15-20 मिनटासाठी आराम करू. चला आपण दुपारी जेवण करून निघल्याच्या नंतर 10-11 किलोमीटर आलो आहे. इथून लखना 2 करेक्ट 10 किलोमीटर राहिले आणि आपण सिहोरा या गावामध्ये आलो आहे. आत्ता वाजल्यात 5. तर बघू सिहोरामध्ये आश्रम आहे का, तर विचारू कोणाला तरी, कारण सिहोरा आत्ताच गाव लागले. तर आश्रम नसेल तर आपल्याला कोणाला तरी विचारावं लागेल थांबण्यासाठी, कारण लखना 2पर्यंत तर आपण नाही जाऊ शकत आत्ता, कारण लखना 2पर्यंत जायचं म्हटलं आपल्याला 7:30-8 वाजतील. आज कुठंतरी थांबू मग मंदिरामध्ये, किंवा मग जर कालसारखं कोणी व्यवस्था करीत असेल गावामध्ये तर ते विचारू. हे सिहोरामधलं वेअर हाऊस आहे, अजून काम चालूच आहे.
चला, आपल्याला डोंगर दोन्ही साईडने आता एकदम कमी झालेत. कुठं डोंगर नाही आहे, काही नाही आहे. रस्ता पण एकदम सरळ आहे, त्यामुळं चालायला काही त्रास होत नाही. आणि जरा आज किलोमीटर पण आपलं तसं कमी झालं, जास्त आपण चाललो नाही. सकाळी उशिरा निघलो होतो आणि दुपारी जेवणाला पण भरपूर वेळ गेला. चला बघू कुठं आहे का व्यवस्था होती का ते सिहोरामध्ये. तात्या आणि नामदेव भाऊ अजून बरेच मागं आहेत. भाऊ आलेत पुढं आणि आबा आपल्या पुढं गेलेत. हे आलं सिहोरा गाव आणि विचारू आपण सिहोरा गावामध्ये आश्रम आहे का. मंदिर दिसतंय एक, नर्मदे हर. तर आश्रम नसेल तरी मंदिर आहे मोठं वाटतं इथं. मंदिराकडे जाऊ मग. नर्मदे हर. ये आश्रम है गांव में आगे? हाँ, अच्छा अच्छा. चला पुढे गेट आहे, त्या गेटमधून आतमध्ये जायचं. हे गेट आहे ग्रामपंचायत सिहोरा. नर्मदे हर. सो ह्या गावामध्ये तर आपल्याला आश्रम भेटलाय. पुढे जे मंदिर दिसतंय समोर, तर त्याच मंदिरामध्ये आश्रम वाटतंय परिक्रमावासियांचं. चला बघू आपण जाऊन. आपण दुपारी 15 ते 20 परिक्रमावासी होतो जेवण करायला तिथं, मे बी तेवढीच असते. चला, हेच मंदिर आहे, सिंहवासिनी दुर्गा माता मंदिर सिहोरा. चला आतमध्ये आपण आपले आसन लावू. दुपारी आपल्या बरोबर जे परिक्रमावासी होते तर तेच आहेत. देवीची मूर्ती आहे. बाबा आप दोपहर के हम सब लोग हैं इधर. हमने दोपहर ज़्यादा नहीं, इतने ही सिर्फ है. आप अभी आए?
तो फिर आप भी आए थे बाबा,
अच्छा अच्छा अच्छा. सो
जाने का चांस नहीं था.
हाँ हाँ हाँ
अब क्या 10 किलोमीटर जा रहे.
नहीं नहीं, अभी इधर ही.
जो भी होएगी देखेंगे.
हां, तर तात्याला त्यांना फोन केला होता?
तब सो जाओ आराम से.
हां, फिर के.
8 घंटा 9 घंटा होते हैं उनके बाद.
चला, इकडे काही परिक्रमा असेल, आपण आपल्या इथं टाकू.